तुम्ही बघू शकता, एक शासकीय कार्यक्रम आहे मुसलमानांचा आणि शासनाने आयोजित केलाय. अरे रे रे, दुर्दैव आहे. महाराष्ट्र राज्य उर्दू भवन, उर्दू साहित्य अकादमीचा कार्यक्रम असल्या कारणाने मराठा बांधवांना आतमध्ये सोडलं गेलं नाही. हॉटेल ओबेरॉय आणि हॉटेल ताज. हॉटेल ताज आहे, हे गेटवे ऑफ इंडिया आहे. हा, आतमध्ये. गण्या, बघितली की मुंबई? अरे धर्मा, थोडं ये इथं, एकदम पलीकडे जातो पोरायच्या, आपल्या पोरायच्या एकदम पलीकडे जा ना.
काढून ना तिकडे पटांगण भरपूर आहे. आपल्या एंट्री ना, एंट्री ना, ती काय एंट्री देऊ जायचं का?
काय गेटवे ऑफ इंडिया आणि बघू शकता पर्यटक, आज काहीतरी कार्यक्रम आहे. इकडं ताज हॉटेल आहे.
मला बोटीत बसून असं तुमच्या संग नाही फिरायचं. एकटा जोडीने जोडीने बिल आता.